आपण आजच बघितलं असेल, राज्य सरकारने दिव्यांगांकरता जी आपण दीड हजार रुपये मदत करायचो ती अडीच हजार करण्याचा निर्णय घेतलेला आहे.
तर नमस्कार मित्रांनो, आज आपण याची संपूर्ण माहिती बघूया. निराधार योजनेचा पेन्शनमध्ये मोठी वाढ, आता मिळणार अडीच हजार रुपये प्रति महिना. महाराष्ट्र सरकारने राज्यातील दिव्यांग व्यक्तींना एक अत्यंत महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. निराधार योजनेअंतर्गत मिळणाऱ्या मासिक पेन्शनमध्ये मोठी वाढ जाहीर करण्यात आली आहे, ज्याच्यामुळे हजारो दिव्यांग बांधवांना मोठा दिलासा मिळणार आहे. या महत्त्वपूर्ण निर्णयामुळे आता पात्र दिव्यांग लाभार्थी दर महिन्याला दीड हजार ऐवजी अडीच हजार रुपये मिळतील. राज्याचे दिव्यांग मात्र अतुल सावे यांनी ही माहिती दिली असून यामुळे दिव्यांग व्यक्तींना जीवनमान उंचावण्यास मदत होईल अशी आशा आहे. कोणत्या योजनेतून लागू आहे ही वाढ? ही वाढ प्रामुख्याने दिव्यांग व्यक्तींना दिलेल्या जाणाऱ्या विविध पेन्शन योजनेसाठी आहे. यामध्ये खालील प्रमुख योजना समावेश आहे. संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्त योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग योजना. या योजनेतून लाभ घेणाऱ्या सर्व पात्र दिव्यांग व्यक्तींना आता वाढ पेन्शन लाभ मिळतो आहे. इतर लाभार्थी स्पष्टीकरण. ही वाढ केवळ दिव्यांग लाभार्थी लागू आहे, त्याच्यामुळे विविध किंवा इतर निराधार लाभार्थींना या निकषाबाबत कोणतीही गैरसमज होऊ नये. सरकारचा मुख्य उद्देश दिव्यांग व्यक्तींना आर्थिक सहाय्य देणे आणि त्यांच्या दैनंदिन गरजा पूर्ण करण्यासाठी मदत करणे हा आहे. या पेन्शन वाढ प्रमुख उद्देश दिव्यांग व्यक्तींना आर्थिक अडचणी कमी करून त्यांना सन्मानपणे जगण्याची संधी देत आहे. वाढीव रक्कम थेट लाभार्थींच्या बँक खात्यामध्ये जमा केली जाईल, ज्याच्यामुळे त्यांना दैनंदिन खर्चाला आणि आवश्यक गरजांना मोठी हातभार लागेल. ही माहिती जास्तीत जास्त दिव्यांग लाभार्थीपर्यंत पोहोचणे आवश्यक आहे, जेणेकरून ते वाढीव सहाय्याने योग्य लाभ घेऊ शकतील आणि आर्थिक मदत होऊ शकेल त्याला. किंवा तुमच्या परिचयामध्ये कोणीही या लाभार्थी योजनेचा लाभ घेत आहे तर त्यांना नक्कीच ही माहिती शेअर करा. अशाच इन्फॉर्मेशनसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करा.